केळी पीक विमा संदर्भात आपल्या तालुक्यामध्ये जवळपास नऊ हजार तीनशे शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी हवामान आधारित केळी पीक विम्यामध्ये नोंदणी केलेली होती. त्यापैकी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे तक्रारी आहेत की अद्याप त्यांना ते नुकसान भरपाई मिळालेली नाही. तर त्या अनुषंगाने जवळपास साडेसातशे शेतकऱ्यांचे तक्रार अर्ज आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. यामध्ये कंपनीकडून ॲप्रूव्ड असलेले परंतु अनुदान न मिळालेले असे पण काही आहेत किंवा त्यांचं प्रकरणच प्रपोजलच क्रॉप not found म्हणून रिजेक्ट केलेले पण काही तक्रारी आहेत. तर असे संबंधित सर्व शेतकऱ्यांचे तक्रार अर्ज आपण कंपनीला वर्ग केलेले आहेत आणि कंपनीला उचित कार्यवाही करण्यासंदर्भात या बाबतीत आपण सूचना केलेल्या आहेत.
सर, जे तक्रारदार शेतकरी आहे त्यांना या या पीक विमाचा लाभ मिळू शकता का? त्यासाठी त्यांनी काही काय करावं असं काही आव्हान करता येईल का?
तक्रारदार शेतकऱ्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या काही अकाउंट नंबरच्या काही क्युरी आहेत किंवा ज्यांचे प्रकरण अप्रुव्हल आहेत किंवा कंपनीकडनं ज्या काही मार्गदर्शक सूचना शासनाच्या आहेत त्या अनुषंगाने उचित कार्यवाही करण्यात येईल आणि कुठलाही शेतकरी ह्या लाभापासून वंचित राहणार नाही या दृष्टीने शासनाचे सर्वतोपरी फॉलोअप आणि प्रयत्न सुरू आहेत.